नमस्कार, Outlook Maharashtraच्या हुकमी एक्का या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 2024च्या लोकसभा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. तर या निवडणुकीच्या मतदार यादीमध्ये आपल्या नावाची नोंद आहे का याची खात्री प्रत्येक मतदाराने केली आहे का? तर तसं पाहायला गेलं तर मतदानाचा अधिकार हा भारतातील प्रत्येक भारतीय नागरिकाला मूलभूत अधिकार म्हणून दिलेला आहे. तर हा अधिकार किंवा मतदानाचा हा अधिकार प्रत्येक सुज्ञ नागरिकाने व्यवस्थितपणे पार पाडणे हे प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आहे. 2024च्या <clears throat> Lok Sabha निवडणुका आत्ताच जाहीर झालेल्या आहेत. तर या निवडणुकांसाठी मतदार यादीत आपल्या नावाची नोंद आहे का याची खात्री प्रत्येक मतदाराने करण्याचे भाग आहे. नोंद नसल्यास ती दिनांक 9 एप्रिलपर्यंत नोंदणी करता येते. नवीन मतदार नोंदणीसाठी ऑनलाईन तसेच प्रत्यक्ष अर्जाद्वारे नोंदणी करता येणार असल्याचे जिल्हा प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. कोणाकोणाला नोंद करता येईल? मतदार यादीतून नाव वगळले गेलेलं आहे अथवा आतापर्यंत मतदार यादीत नावच नाही अशी 18 वर्षावरील व्यक्ती आणि जी व्यक्ती 1 एप्रिल 2024 रोजी वयाच्या 18 वर्षे पूर्ण करणार आहे अशी व्यक्ती यावर्षी मतदानासाठी नोंदणी करू शकते. तर ही नोंदणी आपल्याला कुठे करता येईल? ऑनलाईन पद्धतीनेही ही नोंदणी आपण वोटर हेल्प ॲप अथवा निवडणूक आयोगाच्या ECI वेबसाईटवर वोटर ECI in या पोर्टलवर तसेच 6 क्रमांकाचा छापील अर्ज भरून BLO अथवा तहसीलदार कार्यालयात जमा करूनही आपण ही नोंद करू शकतो. कधीपर्यंत आपण ही नोंदणी करू शकतो? लोकसभा निवडणुकांसाठी मतदान करायचे असेल तर ही नोंद 9 एप्रिलपर्यंत करणे भाग आहे. त्यानंतर दरवर्षी 1 जानेवारी, 1 एप्रिल, 1 जुलै, 1 ऑक्टोबरपूर्वी 18 वर्षे पूर्ण होत असतील तर त्याच्यापूर्वी आपण आपली नोंद करू शकतो. याखेरीज पूर्ण वर्षभर आपण कधीही आपली मतदान नोंदणी करू शकतो. धन्यवाद.
अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या Outlook Maharashtra या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.